नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे राजकोट येथील. राजकोट शहरात विजया आणि तिचे पती रतन हे दोघे पती पत्नी राहत होते. रतन यांचे वय 65 वर्षाचे होते आणि त्यांच्या पत्नीचे वय 62 वर्षाचे होते. रतन हे शाळेत मुख्याध्यापक पदावर होते. ते नुकतेच 22 दिवसापूर्वी सेवानिवृत्त झालेले होते. विजया हिचे वय 62 वर्षाचे असून सुद्धा ही वासनेच्या आहारी गेलेली होती. तिचे 28 वर्ष वय असलेल्या तरुणासोबत अनैतिक संबंध होते. रतन यांचे सेवानिवृत्त झाल्यामुळे तिला तिचे पती अडथळा वाटत होते. दोघांनाही आता शरीर सुख घेता येत नव्हते. त्यामुळे विजय आणि तिचा प्रियकर नितीन या दोघांनी रतन यांना मारण्याचा प्लॅन केला. 6 महिन्यापासून विजय आणि नितीन तिचा तरुण प्रियकर हे दोघे पतीच्या रिटायर होण्याची वाट बघत होते. पती रिटायर झाल्यानंतर त्यांनी त्यांचा प्लॅन 22 जुलै 2025ला केला. ही घटना ऐकून मन सुन्न होऊन जाईल. वयाची 62 वर्ष असलेली विजया वासनेपायी तिने एवढा मोठा कट रचलेला होता. गुजरातच्या राजकोट शहरात 25 जून 2000 रोजी ही घटना घडली आहे. रतनपाल हे 65 वर्ष रिटायर मुख्याध्यापक, त्यांची हत्या झाली होती. त्यांची हत्या 22 जूनला झाली आणि 25 जूनला ही घटना वाऱ्यासारखी पसरली. त्यामुळे एकच खळबळ उडाली. मुख्याध्यापक रतनपाल यांना रिटायर होऊन केवळ 22 दिवस झाले होते. मुख्य म्हणजे त्यांचीच पत्नी विजया आणि 28 वर्षाचा प्रियकर नितीन हे रतन यांची रिटायर होण्याची वाट बघत होते. रतन आणि विजया यांना मूलबाळ नव्हते. त्यामुळे विजया हिने ठरवलं की पुढचं आयुष्य 28 वर्षाचा नितीन यांच्यासोबत घालवायचं. दोघांचे शरीर संबंध सुरू होते. तिची शारीरिक गरज नितीन पूर्ण करायचा. विजया हिला वाटले पती रतन रिटायर झाले की आपल्याला शरीर सुख देऊ शकणार नाही, कारण त्यांचे वय झालेले आहे. पती आपल्या काहीच कामाचे राहणार नाही असा तिने विचार केला. पती मुख्याध्यापक पदावरून निवृत्त झाले की त्यांचा भरपूर पैसा येईल आणि पेन्शन देखील येईल आणि बँक खात्यात सुद्धा लाखो रुपये आहेत. विशेष म्हणजे निवृत्त मुख्याध्यापक रतन यांनी 50 लाखाचा लाईफ इन्शुरन्स सुद्धा करून घेतलेला होता. हे त्यांनी त्यांच्या लहान भावाच्या मुलासाठी केलेला होता, कारण त्यांना मूल नव्हते. ते त्यांच्या भावाच्या मुलावर अतिशय प्रेम करायचे. आरोपी विजय हिने पोलिसांना जबाबात जे सांगितले हे ऐकून तुम्ही थक्क होऊन जाल. दोघांनी मिळून रतन यांची हत्या केली आणि त्यांनी स्वतः फाशी घेतल्याचा बनाव दाखवण्यासाठी त्यांनी रतन यांना फासावर लटकवलं आणि खोटे पत्र लिहून मयत रतन यांच्या खिशात टाकलं. या पत्रात बरंच काही लिहिलेलं होतं. वारस कुणी नसल्यामुळे मी गेल्या 30 वर्षापासून प्रचंड नैराश्यात आहे. सेवानिवृत्त होईपर्यंत मी जगलो आहे, मात्र आता माझी जगण्याची इच्छा नाही. मूलबाळ नसल्यामुळे मला जगण्याची लाज वाटते.
देवाने मला एक जरी मूल दिलं असतं तर त्याला पाहून जगलो असतो, अशा प्रकारे त्या चिठ्ठीत लिहिलेलं होतं. पण हे सर्व बनावट आणि खोटं पत्र होतं. हे पत्र वाचून पोलिसांनाही वाटले की ही आत्महत्याच असेल, त्यामुळे त्यांचा अंत्यसंस्कार सुद्धा करण्यात आले. रतन यांची हत्या झाली आहे असा संशय कोणालाही आला नव्हता. विजया आणि तिचा प्रियकर नितीन या दोघांनी मिळून केलेला प्लॅन पूर्णपणे यशस्वी झाला होता. घरातील वातावरण अगदी शांत झालं होतं. 3 दिवस उलटले, मात्र 25 जून रोजी हे सत्य समोर आलं. आरोपी विजय आणि तिचा प्रियकर नितीन या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. त्यांनी पोलिसांना कबुली दिली, रतन यांची हत्या करून आम्हाला आयुष्यभर सोबत राहायचे होते. त्यासाठी आरोपी नितीन हा विजय हिला अर्धी संपत्ती नावावर कर असा आग्रह करत होता. यावर विजयाने प्रियकराला अर्धी संपत्ती देण्यास तयार झाली होती. तिने प्रियकराला म्हटले, तू माझी अर्धी संपत्ती घे, पण मला तू आयुष्यभर सुख दे. विजयाचे हे शब्द ऐकून प्रियकर खुश झाला आणि दोघांनी मिळून त्यांची हत्या केली. ही महिला 62 वर्षाची असून देखील तिला शरीर सुखाची चटक लागली होती. मुलाच्या वयाचा 28 वर्षाच्या तरुणासोबत तिने अनैतिक संबंध ठेवले आणि आपला संसार उद्ध्वस्त केला. विजया हिला तरुणापासून शरीरसुख पाहिजे होते आणि तरुणाला तिची संपत्ती हवी होती. एका वासनेपायी तिने आपल्या वयाचा विचार देखील केला नाही. या वयात देवदर्शन करण्याऐवजी ती वासनेच्या आहारी गेली आणि शेवटी तुरुंगात जाऊन बसली. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.